कमेंट्री. काकांचा लाईव्ह लोक बघायला येत नाहीत, काकांचा लाईव्ह ऐकायला येतात मित्र. काय काय लोक लाईव्ह बघायला येतात, सौंदर्य बघायला येतात, सौंदर्य. <laughs> पण आपल्या लाईव्हवर नैसर्गिक सौंदर्य असतं मित्र. बघा, दिसलं का नैसर्गिक सौंदर्य काकांचं? बघायचं का काकांचं सौंदर्य कसं आहे? बघा काका कसे सिंपल आहेत की नाही? हो हो, बघा मित्र, आमचे दादा पूजा करत आहेत. हो मित्र, आमची डॉली बघा पूजा करत आहे महादेवाची. बघा छोटी डॉली. हो चला मित्र, आता आपण छोटीशी पूजा करूया. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. बघा छोटे मुलं कसं सकाळी उठून बाप्पाची पूजा करतात. हो, कसे संस्कार आमचे दादा देत आहेत त्यांच्या कन्येला बघा मित्र.
हो, डॉली पूजा करत आहे.
तिकडल्या देवा बाप्पापाशी लावायच्या.
हो.
लाव तिथं. लावत्या देवा बाप्पाला.
हो मित्र, कुठल्या गोष्टीची आवड पाहिजे.
आणि हे बेलाचं पान महादेवाचं.
हो बघा. हो, महादेवाचं बेलाचं पान आहे बघा मित्र. महादेवला बेलाचं पान आवडतं हे बघा. ती नेत्रे आमची डॉली आता बेलाचं पान आपल्या महादेवांना पिंडावर व्हाईल.
देवापाशी ठेवा तिथं.
स्वागत आहे.
ठेव जय बाप्पापाशी. वरती बाळा, वरती. इथं ठेवायचं असं. हा. हे इकडे वाजवायला हे. हा, वाजवा. हा, जय बाप्पाच्या पाया पडा.
जय बाप्पा, जय बाप्पा मित्र, जय बाप्पा, जय बाप्पा. डॉली जय बाप्पा केलाय डॉली.
नीट जा, वर जाऊन.
चल मित्र, आपला लाईव्ह जवळजवळ 43 मिनिटं झालेलं आहे.
जा, नीट पाया पड.
आज सोमवार आहे. महादेवाचं दर्शन आपण दिलेलं आहोत गावाकडे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपल्या गावाचं नाव आहे कटफळ आणि शिरसुफळ ह्या बॉर्डरवर आपलं गाव आहे.
चला या मागं.
महादेव. हो, बाय बाय डॉली, धन्यवाद. हो बघा मित्र, आमची डॉली आज लाईव्हवर आली. लाईव्हवर आल्याबद्दल डॉलीचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचे पण खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. आपण बघा शंकराचं इथं विहिरीतनं पाणी काढून मस्तकी शंकराच्या पिंडीला स्नान घातलेले आहे आणि मस्तकी दादांची पूजा झालेली आहे. धन्यवाद दादा. आपण आता केलेले आहे आणि काकांना भस्म लावलेलं आहे बघा. <laughs> दिसला का मित्र? स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये मित्र. हो, bye bye, bye bye Dolly, bye bye. हो, आमची डॉली परत चालली पप्पांच्या. हो का, कशी आमची फोर व्हीलर आहे बघा, दोन आणि दोन four wheeler. Bye bye Dolly, bye bye.
त्यांना बाय कर.